आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम, याचा भाग सातवा. आपणाला काही प्रयत्न करावे लागले तरी ती स्थिती प्राप्त होणारच, परंतु ते प्रयत्न म्हणजे तरी काय? आत्मसुखाची गोडी गुरुगम्य मार्गानं वरचेवर घेणं हेच. सुखाची या पावटी चढता येईजे जयाची ये भेटी, आणि भेटली या कीर मिठी भोगणे याही पडे. सुखाच्या पायरीनं ध्येयाकडे जाण्याचीच वाटचाल ही आहे. स्वर्गसुखे आम्ही केली पाठवणी, पापपुण्ये दोन्ही उलंडिली. परमार्थाबद्दल तुकाराम महाराजांनीही असंच म्हटलं आहे. महाराज पुढं म्हणाले, आता तुला जो थोडा वेळ अनुभव आला त्याचं दृढीकरण सोहम भावाचा सतत अभ्यास केल्यानं होईल आणि देहबुद्धीचं निराकरण होऊन तुला पूर्ण स्थितीचा अनुभव येईल. सोहम ध्यासानं देहबुद्धीचा निरास करून साक्षीत्वानं राहा आणि यथोचित कर्म कर. गुरुमुखींचे अक्षर अंगे साने परिणामे थोर, असंच असतं. महाराजांच्या या उपदेशानं आप्पांचं समाधान झालं, सोहमचा ध्यास लागला, चित्त अखंड अनुसंधानात रमू लागलं. गर्भ संभवल्या पाठी उल्हासे वाढवी गोरटी, या एकनाथांच्या वचनाप्रमाणे लाभलेला हा अमोल ठेवा ते सतत आठवीत आणि हृदयात साठवीत होते. एकोणीसशे चौतीसमध्ये आजाराच्या स्थितीत त्यांनी जे काव्य केलं आणि सध्या जे अमृतधारा या नावानं प्रसिद्ध झालं आहे, त्यातील एकशे चौतीस आणि एकशे सदतीस या साक्या सद्गुरुपदेशाच्या वर्णनात्मक असल्यामुळं त्या आता उद्धृत करत आहे. पुण्यपत्तनी श्री सद्गुरुनी पथदर्शी होऊन ओम तत्वम सोहम सहा श्रुतीची दाखविली मज खूण. आदिनाथ मत्स्येंद्र गोरख श्री गहिनी निवृत्ती ज्ञानदेव देव चुडामणी गुंडाख्यादी महंती.
अनुभवली सद्विद्या ही गुरुपरंपरा सांगितली, शतकानुशतक प्रत्यक्ष जशी पुढती चालत आली. म्हणती आणि ते कोण कुणाचा करी येथ उद्धार, स्वये कष्टल्या विणका होतो कोठे आत्मोद्धार. या वर्णनावरून सद्गुरूंनी काय उपदेश केला आणि संप्रदाय कोणता हे वर्णन सहजच ध्यानी येईल. महाराजांचं एक विशेष पालुपद होतं, जितकी भक्ती तितकी प्राप्ती. अनुभव पाहिजे तर अभ्यास करा, अभ्यास, अभ्यास, अभ्यास. आपल्या जीवनात सद्गुरू कृपेनं अलौकिक परिवर्तन झाल्याच्या आनंदात आप्पा पुन्हा पावस इथं आले. स्वीकारलेल्या कर्तव्यात त्यांना यत्किंचितही कसूर करावयाची नव्हती. लोकमान्य टिळक किंवा महात्मा गांधी या थोर व्यक्ती वस्तुतः अगदी अध्यात्मप्रवण असावयाच्या, पण आपल्या देशाची भीषण अवस्था पाहून त्यांनी स्वभावाला मुरड घातली आणि आपला परमार्थ हा देशकार्याशी निगडीत करून टाकला हे आप्पांना दिसत होतं. आपणालाही याच मार्गानं आत्मोन्नती करून घ्यायची हे त्यांनी पक्कं ठरवून टाकलं होतं. आता तर पुण्याहून परत आले ते एका कृतार्थतेच्या जाणीवेनं आणि अनुभवाच्या आत्मविश्वासानं आले असल्यानं त्यांच्या पूर्वीच्या कार्याला आता प्रसन्न मनाची बैठक लाभली होती. मुमुक्षु दशेतील बोच आता संपली होती. साधनेतील आनंद लुटीत आणि वाटीत त्यांना मानसिक उच्च अवस्थेत कार्यरत राहता येत होतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.